धुरळा उडणार, प्रचार रंगणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय आणि आता राज्य निवडणूक आयोगाने उमेदवारांच्या खर्चावर नवी मर्यादा निश्चित केली आहे. pimpri चिंचवडसह राज्यातील उमेदवारांसाठी हा निर्णय ठरणार आहे गेम चेंजर. राज्य निवडणूक आयोगाने आज आदेश जारी केला, त्यानुसार ब वर्गात येणाऱ्या pimpri चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना आता 13 लाख रुपयांपर्यंत खर्च करण्याची मुभा मिळाली आहे. हा आदेश राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांच्या स्वाक्षरीने जारी करण्यात आला आहे. 2017च्या महापालिका निवडणुकीत pimpri चिंचवडसाठी उमेदवारांना खर्चाची मर्यादा होती फक्त 8 लाख रुपये आणि पुणे महापालिकेसाठी 10 लाख रुपये इतकी होती. म्हणजेच यावेळी निवडणूक आयोगाने ही मर्यादा तब्बल 5 लाख रुपयांनी वाढवली आहे. त्यामुळे उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. महागाई, मतदारसंख्या आणि वाढलेला प्रचार खर्च या सगळ्यांचा विचार करून आयोगाने ही मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई, पुणे व नागपूर महापालिका 15 लाख रुपये, pimpri चिंचवड, ठाणे, नाशिक महापालिका 13 लाख रुपये, कल्याण, डोंबिवली, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, वसई विरार 11 लाख रुपये व उर्वरित 19 महापालिकांसाठी 9 लाख रुपये एवढी निवडणूक खर्चाची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. फक्त महापालिका नाही तर नगर परिषद व नगरपंचायतींसाठी देखील नवीन मर्यादा लागू होणार आहे. अ वर्ग नगरपालिकेत नगरसेवकांसाठी 5 लाख तर नगराध्यक्षांसाठी तब्बल 15 लाख रुपयांची मर्यादा असेल. तर क वर्ग नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षांना 6 लाख रुपयांपर्यंत खर्च करण्याची मुभा मिळेल. आता सोशल मीडियावरील जाहिराती, डिजिटल प्रचार, वाहन भाडे आणि प्रचार साहित्याच्या वाढत्या खर्चाचा विचार करता उमेदवारांना ही वाढीव मर्यादा म्हणजे मोठा दिलासा ठरणार आहे. राजकीय पक्षांकडूनही या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे. पण खरं सांगायचं झालं तर फक्त कागदोपत्रीच ही मर्यादा आहे. काही उमेदवारांनी तर काही कोटी रुपयांची तयारी ठेवली आहे. पैशाच्या थैल्याच नाही तर चक्क पैशाची पोती खाली करायची तयारी असल्याचं बोललं जात आहे. कागदावर दाखवला जाणारा खर्च आणि प्रत्यक्षात होणारा खर्च यात जमीन आसमानाचं अंतर असतं, हे वेगळं सांगायची गरज नाही.
तरीही उमेदवारांना कायद्याच्या कचाट्यात न सापडता हुशारीने खर्च करावा लागणार आहे. कारण राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय, उमेदवारांनी निवडणूक खर्चाचा हिशोब वेळोवेळी सादर करणे बंधनकारक असेल. मर्यादेपेक्षा जास्त खर्च केल्यास कारवाई टळणार नाही. म्हणजेच आता खर्च वाढला असला तरी हिशोब ठेवणं अधिक आवश्यक झालं आहे. प्रचार मोहिमा, सभा, सोशल मीडिया युद्ध, कोण किती खर्चात किती मतदारांपर्यंत पोहोचतो हे पाहणं खरोखरच रंजक ठरणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये निवडणूक खर्चाची मर्यादा आता 13 लाखापर्यंत. प्रचार रंगेल, पण हिशोब चोख ठेवावा लागणार, कारण आता मैदानात उतरणारे सर्वजण जाणून आहेत, लोकशाहीचा खेळ मोठा आहे, पण नियमही तितकेच कठोर.